मी अगोदरच मानलं होतं की करुणाताई या धनंजय मुंडे साहेबांच्या पहिल्या पत्नी आहेत बर का म्हणून मला राजेश्री राजेश्री ताईंचा काही अवमान वगैरे करायचा नाही संतोष देशमुख ची पोस्ट कार टाकतो म्हणूनच मारले म्हणजे इतकी मस्ती आणि माज अजून सुद्धा या आकाच्या लोकांचा गेलेला नाही धनंजय आणि आम्ही काल तिकडे जाणार होतो पण धनंजय म्हणाले की मीच इकडे येतो कारण मला एक मध्येच काम निघालं होतं काल माझा कार्यक्रम होता त्याच्यामुळे थोडासा दमल होतो मी माझी जरा पळापळी झाली दहा पंधरा दिवस पाठीमाग म्हणून आम्ही दोघ एकत्र बसलो की कुठलाही लॅकिनो राहून आका आणि त्याचे सर्व सहकारी आणि वेळ प्रसंगी पडलं तर आकाच्या आका अजून चा आका तपास चालू आहे याच्यामध्ये कोणीही कामा कामाने कुठलाही लॅकिनो राहू नये अशा प्रकारचे चर्चा धनंजय आणि मी आणि त्यांचे साडू आम्ही सर्वांनी मिळून या ठिकाणी केली आणि धनंजयचे अनेक मित्र माझ्या मतदारसंघातले आहेत आणि संतोषला आमच्या इथले अनेक लोक ओळखतात अगदी माझा पुतण्या सुद्धा माझा पुतण्या तर पहिल्या दिवशी तिथं होता कारण तिथं जे सगळं काही म्हणजे संतोष सरपंच असल्यामुळं माझा पत्नी सरपंच असल्यामुळं आमचे मैत्री त्या दोघांची होती प्रत्यक्षात संतोषला मी पाहिला नाही पण भारतीय जनता पार्टीचा एका बुतवर संतोष आणि एका बुतवर धनंजय हे दोघ जण थांबलेले आहेत आणि माझ्या पार्टीचा भूत प्रमुख त्याची अतिशय चुकीच्या पद्धतीने हत्या केल्या गेलेली त्यात लॅकून राहू नये म्हणून आम्ही या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत सरकारी वकील निकम यांच्या संदर्भात तेच आम्ही दोघांची आमची चर्चा तीच झाली आणि माझं मत असं आहे की उद्यापर्यंत किंवा सोमवारपर्यंत उज्ज्वल निकम साहेबांची ऑर्डर निघेल तर काल एक का घटना घडली ज्यामध्ये दे संतोष देशमुखांसारखं बातम्या संतोष अशा पावलं त्यांच्यावरती वार करण्यात आले त्यांची आहे ती गंभीर आहे आणि दुसरीकडे पोलिसांनी त्यामध्ये अद्याप पर्यंत हाफ मर्डरचा कलम लावलेला तीनशे सव्वीस कलम लावलोय अशोक मोहितेच्या प्रकरणामध्ये परंतु आता तो अजूनही अनकॉन्शियस आहे तर आम्ही सर्टिफिकेट uh, आता गृह आल्याच्या नंतर त्याच्यामध्ये वन झिरो नाईन त्या ठिकाणी लागेल तीनशे दोन म्हणजे आता वन झिरो नाईन मेंगडेवाडीमध्ये आणि त्यांना सुट्टी देणार नाही अशोक मोहितेवरती ज्यांनी वार केलेला आहे uh, तो संतोष देशमुखचे व्हिडिओ का पाहतो संतोष देशमुखचे पोस्ट का टाकतो म्हणूनच मारले म्हणजे इतकी मस्ती आणि माज अजून सुद्धा या आकाच्या लोकांचा गेलेला नाही माझ अजून शिल्लक आहे मेंगडेवाडीमध्ये में मध्ये एक घटना घडली आहे बिबट्याने एका वृद्ध महिलेला त्या ठिकाणी हल्ला केल्याची माहिती आहे त्याबाबतची काय माहिती आहे तुम्हाला सकाळी एक मला माहिती आहे आता मी तिकडे चाललोय सकाळी येवले नावाचा छोकरा आहे त्याच्याही नारड्यावरतीच नेमका अटॅक केलाय बिबटनी आणि आता एक वयस्कर आजी त्यांचं डेथ झाली असं मला कळालं आहे अतुल मकाळ म्हणून माझा मित्र आहे वैद्यकीनीचा त्यांनी मला सांगितलं मी तिकडं चाललो आहे आत्ता आणि जर बिघडलेला बिबट असेल तर आता अधिकाऱ्यांना मी अलर्ट केलं आहे आणि लवकरात लवकर त्या बिबटला आम्ही बंदिस्त करू आणि बंदिस्त करून त्याला आ, याला पाठवून देऊ याला मनसरला खेड मनसरला पाठवून देऊ तिथे उपचार करायला जागा आहे तुम्ही पाठीमागे म्हणाला होता की करुणा मुंडेंवरती मोठा अन्याय झालाय आज त्यांच्या बाबतचा एक न्यायालयानं निर्णय दिला की त्या पहिल्या पत्नी आहे धनंजय मुंडेंच्या आणि त्यांच्यावरती अत्याचार मी अगोदरच मानलं होतं की ताई या धनंजय मुंडे साहेबांच्या पहिल्या पत्नी आहेत बर का म्हणून मला राजेश्री वाहिनी ताईंचा काही अवमान वगैरे करायचा नाही पण हे व्यक्तिगत त्यांचं हे आहे आम्हाला संतोष देशमुख वरून फोकस दुसरीकडे जाऊन जायचं नाही ते कोर्टाने जे निर्णय दिलेला आहे कोर्टाच्या निर्णयाप्रमाणे कारवाई व्हावी हो। त्यात आम्हाला इंटरेस्ट नाही